कराड उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टी निश्चित आहे. घडवूया परिवर्तनाची लाट, करूया कराड उत्तरचा.
आज परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं निगडी गावामध्ये आलो असता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कोट्यावधी रुपयाची विकास कामं मंजूर केली होती. काही कामाचं उद्घाटन, काही कामाचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलं. विशेषतः या गावामध्ये येण्यासाठी या ठिकाणी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून मसूर वाण्याची वाडी निगडी हा रस्ता सुधारणा करण्यासाठी जवळजवळ साडेचार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्र सरकारकडून प्राप्त झाला होता. त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याचं उद्घाटनही आज करण्यात आलं. या गावासाठी या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावाला, प्रत्येक महिलेला घरोघरी नळानं पाणी, हर घर न, नल से जल ही आमच्या प्रधानमंत्र्यांची स्वप्नातली योजना, त्या योजनेचं या ठिकाणी टाकीच्या आज शुभारंभ करण्यात आला. या गावासाठी जनसुविधामधून पंचवीस पंधरामधून, डोंगरी विकासमधून, डीपीडीसी मधून अशा अनेक शासनाच्या वेगवेगळ्या हेडमधून गावाला निधी देण्यात आलेला आहे. काही कामं सुरू करण्यासाठी भूमिपूजन करण्यात आलं, काही कामं पूर्ण झालेत त्याचं उद्घाटन करण्यात आलं. परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निगडी गावाला भरघोस असा निधी दिला. इथल्या शेतकऱ्यांनी काही ट्रान्सफॉर्मर मागितले होते, विद्युत पोल मागितले होते, त्यासाठी दोन हजार चोवीसच्या नियोजन मंडळातून या गावासाठी सोळा लाख रुपये या ठिकाणी विद्युत खर्चासाठी दिलेले आहेत. असा निधी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गावाला दिलेला आहे. आणि गावात सुद्धा या अगोदर सुद्धा आज गाव बागायत दिसण्यासाठी दोन हजार तेरा साली अनेक सिमेंटचे बंधारे या गावामध्ये बांधण्यात आले. त्यामुळं या गावामध्ये ऊस शेती, बागायत शेती वाढली. आज हनबरवाडी, धनगरवाडी पासून हे गाव वंचित आहे. कधी हनबरवाडीचं पाणी येणार यासाठी सतत तगादा आहे. आणि हा कळीचा मुद्दा गेली चाळीस वर्ष निगडी गावातले ग्रामस्थांनी वयोवृद्ध लोक ऐकतात, काही लोक स्वर्गवासी झाले, परंतु ती योजना झाली नाही. ही हणबरवाडीची योजना व्यवस्थित तयार करून त्या हणबरवाडी योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी इथला नाकर्ता आमदार आपल्याला बदलावा लागेल आणि तो बदलण्यासाठी तशी हाक देण्यासाठी आज निगडी गावामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या परिवर्तन परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं आलेलो आहे. आणि मला खात्री आहे निगडी गाव हे परिवर्तनाच्या पाठीमाग आहे. निगडी गावानं ठरवलंय हे नाकारता आणि निष्क्रिय आमदार बदलायचा, यासाठी आता निगडी गावाचं मानसिक मानसिकता झालेले आहे. निगडी गावामध्ये शेतकरी सन्मानचं पैसे मिळतात, जवळजवळ अडतीस हजार रुपये एका एका खातेदाराला आता मोदी साहेबांचं थेट आलेले. या ठिकाणी शेतकऱ्यांना मी निगडीत आलो की लोक म्हणायचे आम्हाला मोफत लाईट बिल पाहिजे, शेतीसाठी मोफत वीज पाहिजे. तो निर्णय देवेंद्र फडणवीसने ऐकला आणि निगडी गावचं जवळजवळ अडीच कोटी रुपये बिल या ठिकाणी माफ करण्यात आलं. आज इथं शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांचं काय एक लाखाचं माफ झालंय, कोणाचं पन्नास हजार माफ झालंय, एकाचं तरी अडीच लाख लाईट बिल माफ झालंय. आणि म्हणून हे लाईट बिल माफ झालेलं आहे. आम्हाला आता आठ तास वीज दिवसाची पाहिजे, पुढल्या पाच वर्षात मोफत लाईट बिल पाहिजे, लाईट पाहिजे. त्याचप्रमाणे महिलांना या ठिकाणी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळत आहेत. आज इथलीच काही लोक म्हणत होते ही योजना चालणार नाही, नाकारते आमदार पण म्हणत होते की महिलांना पैसे आल्यावर बघू. आज महिलांच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झालेत. अजून दरवर्षी या ठिकाणी महिलांना अठरा हजार रुपये मिळणार आहेत आणि पुढल्या पाच वर्षामध्ये नव्वद हजार रुपये मिळणार आहेत. आणि म्हणून परिवर्तन करायचं आहे, हे महायुतीला परत सत्तेत बसवायचं आहे आणि त्याची सुरुवात कराड उत्तरमधनं करायचं आहे परिवर्तन करून. आणि त्यासाठी निगडी गावानं ठरवलंय की परिवर्तनाचा भाग व्हायचं, परिवर्तनाच्या लढाईमध्ये सामील व्हायचं आणि भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य लोकांसाठी, जनतेसाठी काम करणारी पार्टी, शासनाच्या सगळ्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं प्रामाणिक काम करणारी पार्टी, या पार्टीचा कार्यकर्ता कमळ चिन्हावला उमेदवार या ठिकाणी शेतकऱ्याचा पोरगा आमदार करायसाठी आता निगडी सज्ज झालेले आहे. तेच परिवर्तनाचं आवाहन करण्यासाठी मी निगडी गावामध्ये आलो. गावामध्ये आल्यानंतर ग्रामस्थांनी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी काही कामाचं उद्घाटन केलं, काही कामाची भूमिपूजन केलं आणि वचन देतो निगडी गावाला, या पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निगडी गावाला निधीची कमतरता पडणार नाही. आणि जे आपण शेतकरी आहोत, आपला ऊस बागायती गाव आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे निगडी गावाचा ऊस वाळल्याशिवाय इकडे नेला जात नाही. पण वर्धन कारखाना कारखाना आल्यापासून निगडी गावातला शेतकरी आता ऊसाच्या धमकीला भीत नाही. गेल्या वेळी सुद्धा ऊस वाळायला लागला. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण एकदम टोळ्या टाकून वाळलेला ऊस सुद्धा प्रशांत आपण वर्धनला घेऊन गेला. शेतकऱ्यांसाठी वर्धन उभा आहे आणि म्हणूनच या ठिकाणची परिवर्तनाची नांदी सुरू झालेली आहे. कमळ चिन्हावला भारतीय जनता पार्टीचा शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी आमदार होईल याची खात्री आता निगडीकरांना वाट वाटू लागलेली आहे. मी आवाहन करेन की आपल्याला मोफत लाईट टिकवायची आहे, लाडक्या बहिणींचे पैसे ठेव घ्यायचे, ह्या योजना टिकवायसाठी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे आणि महायुतीचं सरकार आणण्यासाठी आपल्याला कराड उत्तरचा नाकारता आणि निष्क्रिय आमदार बदलायचा आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.